नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच युट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंदी सेलू, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. फुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे तेवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेराशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठराशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार अठ्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकोणपन्नास रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे चौसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बाराशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली खानगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. भोकर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. भोकरदन सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पंधराशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चार हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल. बीड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीन हजार चारशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तेराशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल. अरवी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चार हजार दोनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पंधरा हजार चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक दोनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे त्रेपन्न रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक एक हजार तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक पाचशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक चारशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक सात हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक दोनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक तीनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक अठराशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक चार हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. माजलगाव सोयाबीन लोकल आवक दोन हजार एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे अकरा रुपये क्विंटल. तरी होते चार जानेवारी दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.